नेरूळ परिसरातील जुईनगर रेल्वे स्टेशनच्या सर्व्हिस रोडवरती एक एक इसम अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे अशी माहिती नेरूळ पोलिसांना मिळताच पोलिसांनी ह्या ठिकाणी सापळा लावलाय आणि त्या दरम्यान पोलिसांना एक इसम संशयास्पदरित्या वावरताना आढळला. त्याच्याजवळ चौकशी करून अंगाची झाडा झाडाझडती घेतली तेव्हा त्याच्याकडे दहा लाख चौवेचाळीस हजार रुपये किमतीचे चौतीस पॉईंट आठ ग्रॅम वजनाचे एम डी नामक ड्रग्ज निघाले आहेत. पोलिसांनी हर्ष धम्मपाल चौरसिया ह्याला अटक केली आहे आणि त्याच्या विरोधात एन डी पी एस कायद्यानुसार नेरूळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यायालयानं आरोपीला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुद्धा सुनावली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सध्या पोलीस उपनिरीक्षक तुषार बच्छाव हे करतायत.
जय हिंद. मी P S I Tushar Hiraman Bachhav. दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी माननीय वकुनी श्री ब्रह्मानंद नाईकवाडे सर यांना त्यांच्या खबर मिळाली की जुईनगर रेल्वे स्टेशन पूर्व बाजूला सानपाडा याकडे जाणाऱ्या रोडवरती एक इसम हा एम डी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगाने माननीय D C P zone two Amit Kale sir, माननीय A C P C V D विभाग श्री मयूर भुजबळ सर यांच्या पूर्वपरवानगीने माननीय पोलीस निरीक्षक गुन्हे पंकज धाडगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय आम्ही पी एस आय बच्छाव व माझे सहकारी P S I Akash Thakare व आमच्या पथकाने नेरूळ जुईनगर रेल्वे स्टेशन पूर्व बाजूला सापळा लावून एक इसम नामे हर्ष धर्मपाल चौरसिया याला ताब्यात घेतलेले असून त्याच्या ताब्यामध्ये चौतीस पॉईंट आठ एवढा चौतीस पॉईंट आठ ग्रॅम एवढा वजनाचा दहा लाख चौरशे हजार किमतीचा एम डी हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला असून त्याच्याविरुद्ध नेरूळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर पाचशे एक्क्याऐंशी ऑब्लिक पंचवीस गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच काल P S I Shri Akash Thakare यांनी केलेल्या डिस्कवरी पंचनाम्यामध्ये पुन्हा दोन ग्राम एम डी पदार्थ त्याच्याकडनं पुन्हा जप्त करण्यात आलेला आहे. तरी नेरूळ पोलीस ठाणे नेरूळ पोलीस ठाणे तसेच नवी मुंबईतील नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपल्या परिसरामध्ये कोणी एम डी अथवा इतर अंमली पदार्थ विक्री करत असतील अथवा कोणी सेवन करत असेल तर टोल फ्री क्रमांक double double eight two eight one one two one one two तसेच वन वन टू या क्रमांक टोल फ्री क्रमांकावरती पोलिसांना संपर्क साधून सदरबाबत माहिती देण्यात येईल.